अहो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे ना, तोपर्यंत घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान कोण मायचा लाल बदलू शकत नाही. काळजीच करू नका, संविधान तिथेच राहील. त्या संविधानाने अठरा पगड बारा बलुतेदारांना एकत्र ठेवलंय. सगळे आपण गुण्या गोविंदाने राहतोय. जातीय सलोखा राहिला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व धर्म समभाव ही आमची भूमिका आहे.
तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार, समानता का सार, समानता का सार. राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश रचना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहेब मेरे भीमराव.